सातपूरला गुंडांकडून तरुणाचा नाहक बळी, युवकाला 8 तरुणांनी मारले. सातपूर श्रमिकनगर भागात गाडी नीट चालवता येत नाही का या क्षुल्लक कारणावरून श्रमिकनगर परिसरात दुचाकीवरून जाणाऱ्या अशोक वानखेडे या युवकाला परिसरातील 8 ते 10 तरुणांनी वाद घालत त्यावर तीक्ष्ण हत्याराने वार करत मारून टाकल्याची घटना घडली आहे. जबर जखमी झालेल्या युवकाला सुरुवातीला सातपूरच्या खासगी रुग्णालयात, नंतर शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्यास तपासत असताना मयत घोषित केले. मृत युवक हा सातपूरमधील खासगी कंपनीत नोकरी करत होता. मित्राबरोबर तो कार्बन नाका येथे चहा पिण्यासाठी रात्री 10 वाजता गेला असता या ठिकाणाहून तो लक्ष्मी हाईट्स इमारतीजवळून घरी येत असताना प्रणव जगताप याने दुचाकी थांबवून गाडी नीट का चालवत नाही असे बोलत जगदीश बरोबर वाद घालत हत्याराने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मयताचा मित्र याच्या फिर्यादीवरून आदित्य उर्फ बाबू यादव, प्रणव जगताप, श्रावण वाघ, साहिल गांगुर्डे, शुभम मगर, आप्पा चोथे, समाधान उर्फ मदनलाल यादव, सुमित यादव, ढेगळ्या पूर्ण नाव नाही अशांनी जगदीशवर हल्ला करत लाथाबुक्क्यांनी मारले असल्याची तक्रार सातपूर पोलीस ठाण्यात दिली आहे. यात जबर जखमी जगदीश सुरुवातीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात गेले असता त्यांनी त्यास जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवले. या ठिकाणी डॉक्टरांनी जगदीश यास तपासून मृत घोषित केले. सातपूर श्रमिक नगर परिसरात गुन्हेगारी प्रवृत्तीने डोके वर काढले आहे. नाशिक जणू बिहार झालाय की काय अशी नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. आरोपींवर कडक शिक्षा झाली पाहिजे अशी परिवाराची मागणी आहे. पोलीस आयुक्त यांना करत आहेत. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
जोपर्यंत माझ्या पोराचा कैदी आरोपी इथं हजर होत नाही तोपर्यंत जर आले नाही तर मी इथल्या इथे माझं आत्महत्या करणार आहे, एवढी शासनाला माझी सांगणं आहे.
भाऊ, काय सांगणार, सातपूरमध्ये एका तरुणाचा खून झालेला आहे, आपण त्या मृताचे कोण आहे, काय सांगाल?
मी मृतक जो आहे जगदीश, त्याचा मामा आहे. काल रात्री 10:30 वाजेच्या सुमारास तो नवरात्र उत्सव चालू असताना त्या ठिकाणी श्रमिक नगरमध्ये, सातपूर श्रमिक नगरमध्ये दांडिया बघायला जात असताना पार्क पॅलेसच्या पाठीमागे त्या ठिकाणी तो त्याच्या मित्रासोबत टू व्हीलरने जात असताना तिकडनं 10-12 पोरं हे येत होते आणि त्यांनी त्यांना अडवलं, त्यांना मारहाण केली. त्याच्यातला एक त्याचा मित्र तिथून थोडं दूर गेला, पळाला तो तिथून घाबरून. पण त्यांनी याला पकडल्यानंतर, मारल्यानंतर बाकीच्या 4-5 पोरांनी त्याच्या पोटावरती, छातीवरती आणि त्याच्या मांडींवरती चाकूने, धारदार शस्त्राने हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये जगदीश हा मृत्यू झाला.
त्यांनी हल्ला केल्यानंतर, त्याला चाकूने वार केल्यानंतर ते तिथून 10-12 जे पोरं होते ते तिथून त्या जणू काही त्या खुनाचा आनंद घेत परत त्या रस्त्याने त्यांच्या रमत गमत पायी पायी निघून गेले. या ठिकाणी मला एवढंच सांगायचंय की यांच्या नेमक्या डोक्यावरती कोणाचा वरद असतंय. या ठिकाणी पोलीस प्रशासन जे आहे यांच्या नाकावर टिचून त्या ठिकाणी दिवसाढवळ्या अनेक असे प्रकरणं घडत असताना आज हा सटाण्यातला होतकरू तरुण, जो घरातला करता तरुण होता, ज्याच्या आई वडील हे शुगर बीपीने पूर्ण ग्रासलेले असताना घराचा परपंच चालवण्यासाठी तो 6 महिन्यापूर्वी नाशिकमध्ये आला. नाशिकमध्ये येऊन त्याने एक कंपनीत कामाला लागला. 12-15 हजार रुपये त्याला पगार असताना त्याचा स्वतःचा खर्च करून तो घरच्यांचंही कुटुंब चालवत होता. आणि आज घरातला असा करता पुरुष या तरुण या नशेडी हे गांजा पिणारे यांच्यामुळे आज तो करता तरुण आज या जगातून निघून गेला.
आज नेमकं आपली आत्ताची मागणी काय आहे?
आत्ताची आमची मागणी एकच आहे की सर्व आरोपी जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि माझी जोपर्यंत इथं आपले CP साहेब येत नाही तोपर्यंत आम्ही ती बॉडी ताब्यात घेणार नाही. जर वाटलंच तर आम्ही बॉडी घेऊन सातपूर पोलीस स्टेशनला जाणार आहोत. सर्व नातेवाईक हे त्यातले वडील आहेत. आज वडिलांची जर परिस्थिती पाहिली तर अत्यंत म्हणजे बघू वाटत नाही अशी परिस्थिती आहे. तर माझी शासनाला आणि पोलीस खात्याला विनंती आहे की आज असं दिसतं आहे की नाशिकचा कुठंतरी बिहार होताना दिसतो आहे. जर आपण मागच्या काही वर्षभरात 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर नाशिकमध्ये दर 4 दिवसाला 2 दिवसाला एक हत्या ही नाशिकमध्ये होती. म्हणजे हे काय चालू आहे, हा बिहार होताना दिसतोय. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही याच्यावर लक्ष द्यावं आणि जे काही आरोपी असतील यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करून मकोका सारखे त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे असे गुन्हे दाखल करावे आणि यांना जन्मठेपाची शिक्षा व्हावी अशी माझी विनंती.